चांगले पर्यावरणाबद्दल तीनशे पासष्ट दिवस आपण सगळेच प्रयत्न करत असतो आणि क्लायमेट चेंजची अनेक वेळा चर्चा भारत सरकारमध्ये जेव्हा जेव्हा होते त्या सगळ्या फोरम्सवर मला काम करायची संधी मिळाली त्याच्यामुळे रोटरीनी मला ह्या रोटरीच्या कार्यक्रमासाठी मागच्या आठवड्यात एक पोलिओ ड्रॉप्सचा त्यांचा कार्यक्रम होता आणि अनेक वेळा राज्यात आणि दिल्लीमध्ये रोटरीचे जे, जे इव्हेंट्स असतात त्यांना आवर्जून ते मला बोलवतात त्याच्यामुळे रोटरीचं खूप उत्तम काम फक्त भारतात नाही जगात चाललेलं आहे त्याच्यामुळे अशा एनजीओला साथ द्यायचा प्रयत्न आम्ही सगळेच करतो गेल्या काही दिवसापासून सातत्यानं मी माझ्या प्रचार आणि या सगळ्या कामांमध्ये इतकी व्यस्त आहे मला याची काही माहिती नाही आचारसंहिता पुढच्या काही गोयलांचा जो राजीनामा होता हो धक्कादायक होता म्हणजे लोकसभा या देशातलं प्रत्येक इलेक्शन ग्रामपंचायतीचंही महत्वाचंच असतं पण काश्मीर टू कन्याकुमारी वन टाईम होणारं इलेक्शन म्हणजे भारताची लोकसभेचं इलेक्शन आणि अशा वेळीच इलेक्शन कमिशन हे काही काय कारण असू शकतं की ते राजीनामा देतात हे अतिशय धक्कादायक आहे आणि मला असं वाटतं हे लोकशाहीला न शोभणार आहे त्याच्या मागे काहीतरी मोठं झालेलं आहे त्याच्याशिवाय एवढा मोठा माणूस इलेक्शनच्या तोंडावर का राजीनामा देईल त्यामुळे अतिशय चिंताजनक आहे राज्य सरकारनं धडाका लावलाय जी आर काढायचा म्हणजे जवळपास अडीचशेच्या आसपास जी आर हो अर्थात दोन चार दिवसात आचारसंहिता लागणार म्हणजे आता जी आरचे पाऊस पडतील त्याच्यात काय तर त्याची अंमलबजावणी किती होणार हा मोठा प्रश्न आहे त्याच्यामधून अजून एक म्हणजे जुमलाबाजी आणि काय लोकांना त्याच्यामधून लाभ कसं शक्य आहे लाभ होणं जी आर काढल्यावर इम्प्लिमेंट व्हायला वेळ लागतो का तो नाही तोपर्यंत आचारसंहिता लागेल त्याच्यामुळे गाजरांचा पाऊस आहे दुसरं काय काल विजय बापू शिवतारे यांनी सांगितलं की एकोणीस दोन हजार एकोणीसच्या पराभवाचा वचपा काढणार आहे आणि दोन्ही पवार कुटुंबियांना जागा दाखवणार आहे माझ्या ऐकण्याकडे वाचण्यात हे आलेलं नाही मी माहिती घेऊन आपल्याला उतरते बारामतीचा सात बारा हा कोणाचाच नाही असं देखील वक्तव्य त्यांनी केले लोकशाही हो प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे गैरकार लोकशाही आमच्यासाठी त्याच्यामुळे प्रत्येक जण ला बोलायचा अधिकार आहे शेतकरी मेळावा न भोहताना भविष्य जागा मोहर मध्ये बदल होईल असं वाटतं नाही आज बोर मध्ये जे आहे तेच पुढे चालेल जे आहे तसच चालेल बदल कशाला हवा आहे मध्ये जे आहे ते चांगलं चालेल आतापर्यंत थोपटेनी आपल्या विरोधात प्रचार केला होता परंतु परवाची जी सभा आहे त्या सभेला स्वतः अनंतराव थोपटे आले होते संग्राम थोपटे देखील आले होते आणि भोरचा मोठ्या संख्येने जनसमुदाय देखील उपस्थित एक तर आजपर्यंत महाविकास आघाडीचा धर्म किंवा त्यावेळेस आमची जी आघाडी होती काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची ते पाळण्याचा प्रांजळ प्रयत्न माझ्याकडून आणि संग्रामदाकडून दोघांकडूनही झालेला आहे आम्ही तिघही एकत्रच दोघंही आम्ही एकत्रच आमदार झालो तिन्ही इलेक्शन आम्ही एकत्रच लढलो आणि त्याच्यामुळे संग्रामदा आणि मी भोर वेल्ला आणि मुळशी चा विकास एकत्रपणे आमच्या दोन्ही संघटनेतल्या सगळ्या सहकाऱ्यांचा मान सन्मान ठेवून आम्ही करण्याचा प्रयत्न आजपर्यंत करत आलोय आणि इथूनही पुढे पूर्ण ताकदी निघू थँक्यू